राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चेंबूर तालुकाध्यक्ष नंदू मच्छिंद्र सवने यांनी मोठ्या उत्साहात महिला जागतिक दिन केला साजरा आठ मार्च जागतिक महिला दिन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रांताध्यक्ष सुनील तटकरे यांच्या आदेशाने मुंबई कार्याध्यक्ष सिद्धार्थ टी कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली चेंबूर तालुकाध्यक्ष नंदू मच्छिंद्र सवणे यांनी मोठ्या उत्साहात महिला जागतिक दिन साजरा केला चेंबूरमधील महापालिका रुग्णालय मा हॉस्पिटल शताब्दी रुग्णालयमधील महिला डॉक्टर सिस्टर्स तसेच चेंबूर वाहतूक पोलीस विभाग तसेच टिळकनगर पोलीस ठाणे बसंत पार्क पोलीस ठाणे गोवंडी रहिजा पोलीस ठाणे या पोलीस ठाण्यातील महिला पोलीस अधिकारी व महिला पोलीस कर्मचाऱ्यांना शॉल पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन मोठ्या उत्साहात जागतिक महिला दिन साजरा केला या कार्यक्रमांचे आयोजन चेंबूर तालुका अध्यक्ष नंदू मशिंद्र मशीने यांनी केले यावेळी पूजाताई पवार गणेश रणशेवरे अजय सवने, भरत आहुजा लता गायकवाड तसेच सर्व कार्यकर्ते उपस्थित होते नमस्कार सर्वप्रथम आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त माझ्या समन्वय सर्व माता भगिनींना मी महिला दिनाच्या शुभेच्छा देतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार तसेच आमचे प्रांत अध्यक्ष सुनील तटकरे साहेब तसेच आमचे मुंबईचे कार्य अध्यक्ष माननीय श्री टी कांबळे साहेब यांच्याकडून सातत्याने प्रत्येक राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना एक अशी शिकवण दिली जाते की प्रत्येक महिला भगिनींचा मी सन्मान करा व त्याच अनुषंगाने आमच्या अजितदादांचे एकच धोरण आहे की महाराष्ट्रामधली शेवटच्या तळागाळातली जी माता भगिनी असेल तिच्यासाठी तिच्या न्यायासाठी हक्कासाठी प्रत्येक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता धावून गेला पाहिजे त्याच अनुषंगाने आज विशेष म्हणजे आज एक महिलांचा दिवस आहे असं आपण मानून चालूया तर आज त्या महिलांच्या दिनानिमित्त आज आमच्या दक्षिण मध्य मुंबईच्या आमच्या जिल्हाध्यक्ष पूजाताई पवार तसेच माझ्या ज्या चेंबूर तालुक्यातल्या ज्या आमच्या भगिनी आहेत ज्या लताताई गायकवाड असतील किंवा सर्व सहकारी असतील माझ्या पक्षाचे माझे आमचे वॉर्ड अध्यक्ष एकशे चोपन्नचे भरतबाई अजय सवणे गणेशभाई शौरे हे आम्ही सर्वांनी मिळून एक अशी संकल्पना केली होती की दरवर्षी आपण एक महिला दिनानिमित्त विविध प्रकारचे आपण कार्यक्रम घेत असतो पण प्रामुख्याने आज आपण एक चेंबूर तालुक्यामध्ये एक आगळा वेगळा आपण कार्यक्रम घेऊया ज्या ज्या माझ्या महिला भगिनीच्या आहेत त्या त्यांचं घर धर सांभाळून घराची कुटुंबाची जबाबदारी सांभाळून त्या त्यांचं जे कर्तव्य त्या बाहेर बजावत असतात मग महानगरपालिकेतल्या महिला असतील डॉक्टर असतील सिस्टर असतील माझ्या खाकीवरतीतल्या माझ्या भगिनी असतील पोलिस खातील भगिनी असतील या प्रत्येकांना म्हणजे त्यांना कुठेही एक एक विळंबळा एक आनंद त्यांना मिळत नाही तर आपण कुठून तर एक त्यांना एक या महिला जागतिक दिनानिमित्त एक त्यांना एक त्यांच्यामध्ये मिसळून आपण एक छोटासा एक वेळ काढून एक दर्चा सण साजरा करण्याचा प्रयत्न केला दिवसभरात सकाळपासून आम्ही अकरा वाजल्यापासून आम्ही हा महिला जागतिकाचा आम्ही कार्यक्रम आम्ही घेतो आहे त्याच्यामध्ये मा हॉस्पिटलच्या हॉस्पिटलचा स्टाफ असेल शताब्दी हॉस्पिटल असेल चेंबूर बसनपाक पोलीस स्टेशन आता आम्ही आलो आहे अंबरमल्ला वाहतूक विभागामध्ये आणि वाहतूक विभागाच्या आमच्या काही घोडे मॅडमने आम्हाला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलंय इकडे वरिष्ठ सिनियर जे आहेत चप्पल साहेबांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं व खूप चांगल्या आनंदात आम्ही आज आम्ही महिला दिन आम्ही साजरा केला त्याबद्दल मी वाहतूक विभागाचे खूप खूप मनापासून आभार मानते धन्यवाद नमस्कार मी शर्मिला राजेंद्र घोडे मी भोंड मुंबई पोलीस दलामध्ये महिला सहायक पोलीस निरीक्षक या पदावर कार्यरत आहे आज आमच्या सर्व खाकी वर्दीतील महिलांकडून सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप खुँँ हार्दिक शुभेच्छा पहिले तर आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त मी माझ्या काही मित्र मैत्रिणींना आणि भगिनींना शुभेच्छा देते महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नेहमीच महिलांसाठी तत्परतेने काम करत आलेली आहे महिलांच्या सक्षमीकरणासाठी भर देण्यात आलेला आहे याच माध्यमातून पक्षाच्या वतीने शेतकरी तालुक्याच्या वतीने भाजपा अध्यक्ष यांनी स्वागत असल्याचा प्रमाण घेतलेला आहे सामाजिक क्षेत्रात काम उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिला त्या दंदीच्या जीवनात आपल्यासाठी वेळ काढायला विसरतात किंवा आजच्या दिवसाचं महत्त्व असावे यांनी त्याचा सन्मान करायचं ठरवलं आणि तो या पद्धतीने चालू आहे जसं ते हॉस्पिटल असेल पोलीस कर्मचारी महिला वगैरे असतील त्यांचा काम सन्मान करण्यात येतो या